श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या 31 मार्च रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आता प्रकट दिनानिमित्त आपण खूप साऱ्या स्वामी सेवा करण्याचा निश्चय करतो. आता अगदी नामजपापासून पारायणांपर्यंत कुठल्याही सेवा आपल्याला करण्याची खूप इच्छा असते. आता सगळ्यांना सगळ्या सेवा करणं जमतच असं नाही, पण जसा आपल्याला वेळ मिळेल तसं आपण स्वामी सेवा करत असतो. पण सगळ्यात स्वामींच्या आवडीची, सगळ्यात प्रभावी अशी सेवा किंवा सगळ्यात अत्यंत पटकन लाभ होणारी सेवा, आपल्याला संकटातून बाहेर काढणारी सेवा, आपल्या आयुष्याचं सोनं करणारी स्वामी सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण. आता आपल्या अगोदरच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं की कुठलीही स्वामी सेवा कनिष्ठ दर्जाची नाही, म्हणजे असं नाही की ही खूप प्रभावी आहे, ही कमी प्रभावी आहे. सगळ्याच स्वामी सेवा या तितक्याच प्रभावी आहेत. परंतु स्वामीचरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये इतकी ताकद आहे की आपलं संपूर्ण आयुष्य या ग्रंथामुळे बदलून जातं. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्ताला एकदा तरी, वर्षातून एकदा तरी आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं अशी इच्छा असते. आता बऱ्याचशा नोकरदार स्त्रिया आहेत ज्यांना घरचं करून बाहेरचं सुद्धा करावं लागतं, त्यानंतर पुन्हा येऊन घरचं, आणि त्यामुळे त्यांना स्वामी सेवा करता येत नाही. मग अशा ज्या महिला आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त म्हणा, पुण्यतिथीनिमित्त म्हणा, स्वामीचरित्र सारामृत करण्याचं ठरवतात की आता हा स्वामींचं प्रकट दिन आलेला आहे आणि आता आपल्याला स्वामींचं सारामृत करायचं आहे, चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. परंतु कसं होतं की बऱ्याचशा महिलांना, मैत्रिणींना स्वामीचरित्र सारामृताचे किंवा स्वामी सेवेचे नियम माहिती नसतात. तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही सुद्धा प्रकट दिनानिमित्त स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणार असाल तर काही नियम पाळणं तुम्हाला गरजेचं आहे. जर तुम्ही त्यातील एक महत्त्वाचा नियम पाळला नाही तर तुम्हाला या सेवेचा कुठलाही लाभ होणार नाही. म्हणजे अगदी तुम्ही एक मांडी पारायण जरी केलं, एक मांडी कसं की एका जागेवर अजिबातच हालचाल न करता, मांडी न मोडता केलेलं पारायण, तर तसं जरी अगदी तुम्ही केलं तरी त्याचा तुम्हाला काहीही लाभ होणार नाही, उलट तुम्हाला पाप लागेल जर तुम्ही हा एक नियम पाळला नाही तर. तर त्याच संदर्भात आजचा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मंडळी, स्वामीचरित्र सारामृताचे खूप छान छान अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला येत असतात. त्यामुळे सगळ्यांचीच अशी इच्छा असते की स्वामीचरित्र सारामृताचं आपण पारायण करावं, पण त्यासाठी काही नियम पाळणं गरजेचं आहे. जर हे नियम तुमच्याच्याने पाळणं झालं नाही तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा या सेवेचा लाभ मिळणार नाही, उलट त्याचे परिणाम उलटे होतील. म्हणजे अगदीच तुम्हाला कुठल्या ना कुठल्या पापाचे भागीदार तुम्ही यामुळे व्हाल. त्यामुळे कुठले नियम आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करताना पाळायचे हे आपल्याला पाहायचे आहेत. आता स्वामींची सेवा करत असताना खूप सारे नियम नाही आहेत. आता गुरुचरित्राचं जर पारायण करायचं असेल तर खूप सारे नियम आहेत, त्यासाठी सगळ्या गोष्टी पाळाव्याच लागतात. पण स्वामीचरित्र सारामृताचं असं नाही, खूप सारे नियम पाळावे लागत नाहीत. काही विशेष असे नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि ते आवर्जून पाळायचे आहेत. आता अगदी तुम्ही 1 दिवसीय पारायण करा, 3 दिवसीय करा, 7 दिवसीय करा, 11 दिवसीय करा, 21 दिवसीय करा, असं काही नाही, तुमची इच्छा. पण त्या पिरियडमध्ये तुम्हाला हे नियम पाळणं खूप गरजेचं आहे. तर यातील पहिला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला नियम आहे ते म्हणजे जर तुम्ही स्वामी सेवेत असाल, तुम्ही स्वामींची सेवा करत असाल, अगदी नामजपापासून कितीही मोठ्यातली मोठी सेवा तुम्ही करत असाल, स्वामींचं सतत नामस्मरण करत असाल, तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लोकनिंदा अजिबात करायची नाही. आपल्या आयुष्यात किंवा समोरच्या आयुष्यात जे काही घडत असतं तो प्रत्येकाच्या नशिबाचा भाग असतो. कोण आपल्याशी कसा वागला, काय वागला, कोण काय बोललं याचा विचार तुम्हाला करायचा नाही. तुमच्या तोंडातून कुणाही विषयी अपशब्द निघता कामा नाही. आता कसं असतं, हा असा वागला, तो तसा वागला, त्यामुळे मग बऱ्याचदा आपल्याकडूनही काही चुका होतात. तर त्या चुका आपल्याला करायच्या नाहीयेत. आपल्याला सगळ्या गोष्टी शांत डोक्याने विचार करून स्वामींच्या शिकवणीप्रमाणे चालायचं आहे की कोणी आपल्याशी कसंही वागो, तो ज्याचा त्याचा प्रश्न असतो, तो त्याचा पिंड असतो, ते त्याचे संस्कार असतात, तो तसंच वागणार. त्यामुळे आपण कोणाकडूनही कसलीही चांगली अपेक्षा करायची नाही किंवा कसलीच अपेक्षा करायची नाही की यानं माझ्याशी चांगलं वागावं किंवा यानं माझ्याशी असं वागावं. त्याच्या बुद्धीला पटतंय, तो जसा विचार करतो समोरचा व्यक्ती तो तसंच वागणार. त्यामुळे आपण त्या गोष्टींकडे लक्ष देऊन आपण आपली स्वामी सेवेची जी थोडीफार आपल्याला मिळालेली आहे संधी, तर ती वाया घालवायची नाही. कारण आपण जर अशा गोष्टींकडे लक्ष दिलं, त्या समोरच्या व्यक्तीविषयी आपण अपशब्द उच्चारले तर आपल्याला कुठलाही स्वामी सेवेचा लाभ होणार नाही. लोकनिंदा आपल्याला करायची नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तोंडून कोणालाही चुकूनही अपशब्द आपल्याला बोलायचे नाहीत. त्याचबरोबर आपल्या घरात कोणीही येऊन जर इतरांविषयी वाईट बोलत असेल तर ते सुद्धा बाप आपल्या माथी लागतं. त्यामुळे तुमच्या घरात कोणीही अशी व्यक्ती येत असेल तर त्या व्यक्तीला टाळा किंवा त्या व्यक्तीला सरळ तुम्हाला सांगायचं आहे की आमच्या घरामध्ये हे चालणार नाही की तुम्ही दुसऱ्या कोणाला येऊन आमच्या घरामध्ये बोलत असाल. तर या गोष्टींची आपल्याला नेहमीच काळजी घ्यायची आहे. फक्त स्वामी सेवा करत असताना नाही तर इतरही वेळी आपल्या तोंडून कोणाचाही अपमान होणार नाही, अपशब्द उच्चारले जाणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कुठलीही स्वामी सेवा करत असाल तर तुमची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सांगते की आता प्रकट दिन आहे आणि तुम्ही ही सेवा करा आणि त्यामुळे तुम्ही ती सेवा कराल तर त्या सेवेचा तुम्हाला कुठलाही लाभ होणार नाही. जेव्हा तुम्हाला मनापासून वाटेल, जेव्हा तुमची स्वामींवरती पूर्ण श्रद्धा आणि विश्वास असेल तेव्हाच तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. आता एखाद्या मैत्रिणीने सांगितलं किंवा स्वामी केंद्रात ऐकलं, मठात ऐकलं किंवा माझा व्हिडिओ पाहून तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृत पारायण करायला घेतलं तर त्याचा कुठलाही लाभ होणार नाही, कुठली इच्छा तुमची पूर्ण होणार नाही. कारण तुम्ही मनापासून ते करत नाही आहात. फक्त तुम्हाला वाटते की हा माझी इच्छा पूर्ण व्हावी आणि ह्या ताईंनी सांगितलेलं आहे तर अशा प्रकारे मी पारायण करतो किंवा करते, तर त्याचं कुठलंही फळ तुम्हाला मिळणार नाही.
तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाचं फळ हवं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनातून स्वामींवरती विश्वास पाहिजे आणि तुमची स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करण्याची मनापासून इच्छा देखील पाहिजे, तरच त्याचं छान फळ तुम्हाला मिळेल. आणि हा नियमसुद्धा तुम्हाला पाळणं तितकंच गरजेचं आहे. आणि स्वामी सेवेतला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे स्वामींची कुठलीही सेवा जर तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर तुम्हाला संकल्प करणं गरजेचं आहे. आता कसं संकल्प करायचा म्हणजे जर तुमची एखादी इच्छापूर्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर संकल्प करायचा आहे तुम्हाला, कारण संकल्पाशिवाय कुठलीही सेवा पूर्ण होत नाही. जर तुमची इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर सगळ्यात अगोदर संकल्प करायचा आहे. हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा स्वामी सेवेतला नियम म्हणजे जितक्या दिवस तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पारायण करणार आहात, म्हणजे अगदी 1 दिवसीय असो, 3 दिवसीय, 7 दिवसीय, 11 दिवसीय, 21 दिवसीय, कसेही 108 पारायण जरी तुम्ही कंटिन्यू करणार असाल तर त्या काळामध्ये तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं सुद्धा अन्न शक्यतो टाळायचं आहे. मांसाहार तर चुकूनही तुम्हाला करायचा नाही. ज्या दिवशी आता बऱ्याच जणांचं घरामध्ये मांसाहार करावा लागतो, बनवावा लागतो, इतरांना बनवून द्यावा लागतो, तर ज्या दिवशी तुम्ही बनवणार आहात तर त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवेच्या म्हणजे कुठल्याही पोथीला हातसुद्धा लावू नका. मी तर म्हणते तुम्ही त्या दिवशी स्वामींचं दर्शन देखील घेऊ नका ज्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवणार आहात. किंवा जर तुम्हाला दुपारी बनवायचा असेल तर तुम्ही पहाटेच सगळी स्वामी सेवा उरकून घ्या आणि दुपारी तुम्ही बनवू शकता. पण तुम्हाला स्वतःला तर चुकूनसुद्धा नॉनव्हेज किंवा मांसाहार घ्यायचा नाही. जर तुम्ही मांसाहार खाल्लात या सेवेमध्ये तर याचा कुठलाही चांगला प्रभाव तुमच्या आयुष्यावरती होणार नाही, उलट निगेटिव्हच काहीतरी तुमच्या आयुष्यावरती याचा परिणाम होऊ शकतो. कारण तुम्ही कुठला हा महत्त्वाचा नियम पाळलाच नाही तर मग नक्कीच तुम्हाला काहीही लाभ या सेवेचा होणार नाही. तर खूप सोपे सोपे नियम आहेत. आपल्या मनामध्ये दुसऱ्यांविषयी काही वाईट नसावं, आपल्या तोंडून अपशब्द निघता कामा नये, घरातल्या कुठल्याही व्यक्तीला आपण अपशब्द बोलता कामा नये. त्याचबरोबर आपल्या इच्छेने विश्वासानेच आपण जर विश्वास असेल तरच ही सेवा करावी, मांसाहार टाळावा. हे सोपे सोपे नियम आहेत. परान्न शक्यतो टाळावं. हे जर नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करताना काटेकोरपणे पाळले तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. खरं सांगायचं तर श्री स्वामीचरित्र सारामृत हा प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. फक्त आपली श्रद्धा हवी, स्वामींवरती विश्वास हवा आणि आपण करत असताना अगदी निर्मळ शुद्ध अंतःकरणाने ही सेवा केली. स्वामींना इतकंच हवं असतं. स्वामींना तुम्ही रोज नाही स्वामींना फुलफळे वाहू शकलात, नाही स्वामींची रोजच्या रोज सेवा केली तरीसुद्धा तुमचे जे कर्म आहेत ते स्वामी पाहत असतात. नाही तुम्हाला रोजच्या रोज स्वामींसमोर बसून जप करता आला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. पण आपण कोणाशी कसं वागतो, कोणाविषयी कसं बोलतो, आपलं जे कर्म आहे ना ते स्वामी पाहत असतात. त्यामुळे आपल्या कर्माचंच फळ आपल्याला स्वामी देत असतात. आपण फक्त स्वामी सेवा करणार आणि इतरांविषयी वाईट बोलणार तर या अशा स्वामी सेवेचा काहीही उपयोग नाही.
कोण काय वागतं याच्याशी आपलं काहीही देणं घेणं नाही. जो तो ज्याच्या त्याच्या संस्कारांप्रमाणे किंवा ज्याच्या त्याच्या पिंडाप्रमाणे तो वागत असतो. आपण आपल्या स्वामींच्या विचारांप्रमाणे वागायचं. ज्या चुका आपल्याकडून झाल्या त्याची स्वामींकडे माफी मागून सरळ मार्गाने स्वामी सेवा करायची आणि याचा खूप छान परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यावरती झालेला दिसणार आहे. त्यामुळे प्रकट दिनानिमित्त म्हणा किंवा इतरही वेळी जेव्हा तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण कराल तेव्हा हे साधे सोपे नियम पाळणं तुम्हाला बंधनकारक आहे. हे नियम जर तुम्ही पाळले तरच तुम्हाला पारायणाचं फळ मिळेल, अन्यथा तुम्ही कितीही पारायण केली, 108 पारायणं तुमची वर्षाला होत असतील तरीसुद्धा कुठलंही चांगलं फळ तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळणार नाही. आणि कसं होतं की आपण खूप सारी स्वामी सेवा करतो आणि आपण म्हणतो आता इतकी स्वामी सेवा करतोय मी आणि तरीसुद्धा मला कुठलंही त्याने पॉझिटिव्ह काही सकारात्मकता माझ्या आयुष्यामध्ये दिसत नाही. तर त्याचं हेच कारण असतं की आपल्याकडून काही ना काही चुका होत असतात. आता जेव्हा मासिक पाळी वगैरे असेल तर तेवढे दिवस तुम्हाला मात्र ही सेवा स्किप करायची आहे. मांसाहार त्यावेळेतही तुम्हाला घ्यायचा नाही की आता सेवा नाही आहे तर मांसाहार घेऊ शकतो, नाही. जोपर्यंत तुमचं जितके तुम्ही पारायण ठरवलेले आहेत की हे हे मला स्वामी महाराज करायचं आहे ते तुम्ही करून घ्या. जितक्या दिवसांचं पारायण तुम्हाला करायचं आहे ते पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला मांसाहार चुकूनही घ्यायचा नाही. फक्त हा एक नियम तुम्ही आवर्जून पाळा. तर पहा, यानंतर तुम्ही पाहू शकाल की किती छान याचे रिझल्ट मिळतात. खूप छान. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला शक्य असेल तर स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करा किंवा रोजचे 3 अध्याय वाचा. खरं सांगते, खूप छान असे रिझल्ट मिळतात. आयुष्याचं सोनं करणारी ही सेवा तुम्हाला स्वामींच्या अगदी जवळ घेऊन जाते. आणि एक वेळ अशी येते ना की आपल्याला स्वामींकडे काहीही मागावं लागत नाही. चांगलं वाईट भलं बुरं सगळं स्वामी आपल्यासाठी करत असतात. आता काही गोष्टी वाईटही आयुष्यामध्ये घडतात, पण तो एक आपल्या नशिबाचा, आपल्या कर्मांचाच भाग असतो आणि स्वामी त्यातून सुद्धा आपल्याला अलगद बाहेर काढतात. त्यामुळे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणार असाल तर हे साधे सोपे नियम नक्की पाळा. पूर्ण श्रद्धेने मनोभावे स्वामींना हाक द्या. पहा, तुम्हाला स्वामी आयुष्यामध्ये काहीही कमी पडू देणार नाही. वाईट वेळ अशी येईल आणि अशी टळून जाईल तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि यालाच तर स्वामी कृपा म्हणतात. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.